Audio Jungle. Audio Jungle.
धर्मवीर आमदार चषक क्रिकेट स्पर्धेला सुरुवात. विजेत्याला तब्बल सात लाखांचे तर उपविजेत्याला मिळणार साडेतीन लाखांचे रोख बक्षीस. बुलढाणा येथील जिजामाता प्रेक्षागार मैदानावर आज पंचवीस जानेवारीला धर्मवीर आमदार चषक क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीसचे उद्घाटन बीसीसीएनचे संपादक सुधाकर आहेर यांच्या हस्ते नारळ फोडून पार पडले. यावेळी आमदार संजय गायकवाड, युवा नेते कुणाल गायकवाड, धर्मवीर आखाड्याचे अध्यक्ष पृथ्वीराज गायकवाड तसेच मोठ्या संख्येने क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. आमदार संजय गायकवाड यांच्या संकल्पनेतून बुलढाणा शहरात गत वीस दिवसांपासून भव्य असा क्रीडा महोत्सव सुरू असून या महोत्सवाअंतर्गत आतापर्यंत कबड्डी, खो खो, बॉक्सिंग व ॲथलेटिक्ससह राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा पार पडल्यात व या स्पर्धांमध्ये लाखो रुपयांची बक्षिसे देण्यात आली. या क्रीडा महोत्सव अंतर्गत आयोजित क्रिकेट स्पर्धेला आज शानदार सुरुवात झाली. या स्पर्धेमध्ये राज्यातील क्रिकेट संघासह उत्तर प्रदेशातील वाराणसी येथील तसेच गुजरातमधील क्रिकेट संघही सहभागी होणार आहेत. या स्पर्धेमध्ये विजेत्या संघाला तब्बल सात लाख रुपयांचे नगदी पारितोषिक दिले जाणार असून उपविजेत्या संघाला तीन लाख एकावन्न हजार रुपयांचे बक्षिसे दिली जाणार आहेत. तसेच स्पर्धेतील मॅन ऑफ the match ठरलेल्या खेळाडूला सुमारे सव्वा लाख रुपये किमतीची टी व्ही एस रायडर दुचाकी भेट दिली जाणार आहे. तसेच बेस्ट बॉलर, बेस्ट बॅट्समन यांनाही प्रत्येकी दहा हजार रुपयांचे बक्षीस दिले जाणार आहे. या संपूर्ण स्पर्धेचे थेट प्रक्षेपण टेनिस क्रिकेट डॉट इन या यूट्यूब चॅनलवर सुरू असून यामध्ये थर्ड अंपायरसह ॲक्शन रिप्लेही दाखवले जात आहे. उद्घाटनानंतर आयोजक विरुद्ध पत्रकार इलेव्हन संघांमध्ये प्रदर्शनी क्रिकेट सामना खेळला गेला. यामध्ये आयोजकांनी पत्रकार संघावर विजय मिळवला. आमदार संजय गायकवाड यांनी आयोजक संघाचे नेतृत्व करत फलंदाजीही केली. स्पर्धेच्या आयोजनासाठी जीवन उबरहंडे, नितीन नेमाने, स्वप्नील पाटील, राजूभाऊ गायकवाड, विशाल खंडारे, नितीन पाटील, सागर उबाळे, दीपक तुपकर, अनुप सोनवणे, नरेंद्र सोनवणे, चेतन सोनवणे, प्रसाद फदाट, श्रीकृष्ण शिंदे, नितीन सुपे, नितीन राजपूत, गणेश राजस, ओम सोनवणे यांच्यासह धर्मवीर आखाडा व दत्त क्रिकेट मंडळाचे सदस्य परिश्रम घेत आहेत.